तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही जातोय अळू काढायला खालती. करवंद तर काढून झालेत आधी मागच्या वेळेला. हे दोघे होते आपल्यासोबत, अक्षयदा पण होता, पण अक्षयदा काही कारणास्तव आज नाही आहे. आता तो येईल उद्या, येणार आहे वाटतं. येणार आहे ना उद्या?
नको.
कशाला येणार आहे?
क्रिकेट.
मॅच खेळायला येणार आहे उद्या खास. तर त्यावेळेला परत एक अजून एक ब्लॉग करू आपण त्याच्यासोबत, मजा येईल. तो पण तुम्ही नक्की पहा. तर आता ह्याच ब्लॉगला आता कंटिन्यू करूया आपण. कुठल्या अळू खाली जायचं आहे?
जाऊया ना.
हां, विहिरीशी चालेल, पण ते असतात काय चांगले? हां बघू काय बघू.
बघू का? जात नाही आम्ही.
तर आता विहिरीच्या इथं शेजारी एक अळूचं झाड आहे, त्या अळूच्या झाडावरती आम्ही आता अळू काढायला जातोय. हे बघा इकडे आतून जायला आहे, इकडे अळूचं झाड आहे, खाली पातेरा पण आहे, नीट खाली बघून जावं लागणार आहे. तर अळू खाली आलंय, हे बघा अस्मिता आणि मंजिरी इथे बघा, खाली पण बघू शकता हे अळू पडलेत. हे बघा बरेच अळू, आता ते खराब आहेत, ते काय खाऊ शकत नाही आपण. हे काढतायत दोघी. तो तिथं आहे अळूवरती, हम्म, पडला बघ, चांगला आहे बघा अळू. तर पकड, इकडे दाखव. हा बघा अळू पिकलेत. हा बघा थोडा किडका आहे पण अर्धा चांगला आहे. जर पकड, बोल काहीतरी मंजिरी.
काय बोलू?
हवा आला.
पकड.
अजून कुठे आहेत
जवळ नाही तिथं.
असे बरेच अळू आहेत वरती झाडावरती, पण हे कच्चे आहेत, कच्चे काढून का उपयोग नाही. भुरीत पण टाकतात असं म्हणतात, टाकतात ना पण?
मी नाही कधी
हां, तरी भुरीत टाकून पण पिकवतात लोक, पण आम्ही नाही पिकवत, आम्ही झाडावरचेच पिकलेले काढतो. आता तुम्ही बघितलं असाल या आधी दोन काढले मी, टोटल चार आहेत आपल्याकडे. हे बघा भारी आहेत अळू. अळूची उसरी एकदम भारी लागते खायला, पण सध्या चारच अळू आहेत, त्याच्यामुळे ते आम्ही खाऊन टाकणार आहोत. अळूची उसरी वगैरे काय करणार नाही.
ते बघ तिकडे किती पिकले बघ, ते बघ वरती.
कुठं आहे?
हो, ते बघ.
वरती आहेत, पण ते वरती गरखाण आणायला पाहिजे तुम्ही.
काठी घेऊन यायला पाहिजे.
मोठी काठी आहे का वरता? पडला.
अरे.
हो आला, अडकली वाटतं वरती. हा चांगला आहे लय. हा बघा वरतून पाळला अळू, चांगला एकदम. जर पकडशील ती काठी अडकली वाटतं वर. ही बघ हाय पुढे
ए हॅलो.
गेलो होतो, नशीब कॅच पकडली. बाहेर आहेत काय? ही बघा तिकडं अस्मिता गेले बाहेर, तिकडून काढते जवळजवळचे. बाजूला हो नाही तर लागेल, पडत पण नाही तो, लागतं तेवढे त्याला पडला. तर फायनली पडलेला आहे. हा बघा लांब होता पण पाडला त्याला शेवटी काठीने. चल तिकडं खाली जाऊया.
या आता ती ह्याची
तर अळू काढून झालेत आपले. हे अस्मिताला आंबा भेटला, ती बघा मंजिरी खाते. आणि वरती कशाला जाताय रे? हा
पाय धुता
पण काढणा बिडणा काय नाही तिथं.
हे बघ.
कुठं आहे? पाणी काढायला आलेत, हात वगैरे धुवायला लागेल त्यांना पाणी. तर पणा आता आपल्याला दाखवणार आहे की विहिरीतून पाणी कसं काढायचं. आता बघूया आपण. हा बघा काढणा टाकला नाही तिने खाली, बघू शकता. अस्मिता आपल्याला दाखवणार आहे विहिरीतून पाणी कसं काढायचं. तर याला बोलतात काढणा. तो बघा खाली टाकला नाही, काळ्या कलरचा आहे, दिसणार नाही. हा दिसत असेल आता. भरतोय का पाणी? आणि अशा तऱ्हेने अस्मितानी काढण्यातून पाणी काढलेलं आहे. इकडं आंबा खाते मुंबईवाली. तर अळूंसाठी खास पाणी काढला नाही तिने, अळू धुवायला.
हे बघा, हे आळू आहे. आता मी खाऊन दाखवते. एक मिनिट.
कसा आहे?
मस्त गोड गोड आहे.
हम्म. तुमच्याकडे भेटतात का तिकडे? विकत तरी भेटतात?
नाही.
नाही भेटत ना, त्यासाठी गावालाच यायला लागतं.
आता आले ना मी राहायला
मंजिरी, तुला इकडं आवडतं की तिकडं मुंबईला आवडतं?
इकडं.
हम्म. ही नेते काय फिरायला नेते काय कुठं? हां
हम्म, नेते कधी कधी.
नेते ना?
हम्म.
हम्म. नाही नेला की सांग.
हम्म.
तो बघा तिकडं आंबा पडलाय, आता मंजिरी आणायला गेले. कोणाच्या आंबे चोरते? <laughs> कच्चा आहे, फुटला आहे ना, पण
हम्म.
हा.
फोडायला होईल, घेऊन जा. काकीना देस, काकी खुश.
बघा.
कलमाचा आंबा आहे, पाचशे रुपये फाईन आहे.
हा.
देस मग त्यांना परत.
नको देव, चल, एवढं काय नाही होत, आपलाच आहे.
धुवायला.
तर हा बघू शकता इकडं शेरप्याचा आंबा आहे. मगाशी एक भेटला पडलेला आंबा. तर झाले अळू काढून. आजची व्हिडिओ कशी वाटली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.